उपोषणासाठी इथं आलेलो आहे विभागीय आयुक्ताला. मी तहसीलदारला 100 वेळेस भेट दिली, 100 अर्ज केले. तर तहसीलदार साहेबांना मला म्हणलं की बाबा तुम्ही मला 2-3 बोगस नावे काढून द्या, मी त्याच्यावर गुन्हे दाखल करतो म्हणलं. तर मी त्याच्याकडे 100 जरी वेळा गेलो, नंतर 20 काढून दिले, नंतर 50 काढून दिले, तरी तहसीलदार साहेब आत्तापर्यंत कुठलीच कारवाई केली नाही. तहसीलदार साहेबांना कारवाई केली नाही म्हणून मी कुठे गेलो, उपजिल्हाधिकाऱ्याकडे गेलो. उपजिल्हाधिकाऱ्याने मला काही न्याय दिला नाही. नंतर मी तिथून कलेक्टर साहेबाकडे गेलो, तर कलेक्टर साहेबांनी मला काही न्याय दिला नाही. गावामध्ये बसून ग्रामसेवक, आपलं तलाठी, मंडळाधिकारी, सरपंच, उपसरपंच आणि कृषी सहाय्यक यांनी बसून घरात बसून याद्या केले आणि ज्या लोकांना जमीनच नाही अशा लोकांना लाभ दिला. आणि माझी 2 हेक्टर 6 एकर जमीन असून मला त्याच्यातून वंचित ठेवलं आणि माझ्या चौकशीला सुद्धा कुणी आलेलं नाही. तर यासाठी मी इथं उपोषण मांडलो आहे. तर माझं म्हणणं असं आहे की याच्यावर बोगस लोकांवर कारवाई व्हावी आणि मला न्याय मिळावा, याच्यासाठी मी हे उपोषण करतो.
तुम्ही जसं आता इथे जे उपोषणाला बसले आहेत, कारण काय आहे तुमचं? अगोदर ते सांगा की तुम्ही कशासाठी उभं आहात?
कारण साहेब की आमच्या गावात जे 2023 मध्ये बाढ आला, म्हणजे नदी आली, त्या नदीत जमिनीवर पीक वाहून गेले. पिकं वाहून गेल्यानंतर त्याचे पंचनामे झाले. ते पंचनामे असे केले की ज्याला जमीनच नाही दुसऱ्याचे गट नंबर टाकून त्यांना लाभ दिला आणि ज्याला खरी वस्तुस्थिती ज्याला शेत आहे त्याला लाभच मिळाला नाही.
तुम्हाला असं म्हणायचं की भ्रष्टाचार झालाय का?
राज्यात भ्रष्टाचाराला भरपूर भ्रष्टाचार, 100 लोक बोगस आहेत त्याच्यामध्ये, 100 त्या सरसकटचाही लाभ दिला आणि त्या खरडणीचा आहे. माणसाला लाभ घ्यायचा एकच अधिकार आहे, कोणतं सरसकटचं मिळावं नाही तर खरडणीचा. तर या पैसे घेऊन या लोकांनी दोन्ही लाभ दिले त्या लोकांना. तर माझं म्हणणं आहे की या बोगस लोकांवर कारवाई व्हावी, याच्यासाठी मी तो उपोषणाला बसलेलो आहे.
तर तुम्ही निवेदन दिलं तर काही अधिकाऱ्यांनी त्याच्याबद्दल तुम्हाला
कुठलं काहीच केलं नाही, निवेदन दिलं नाही अधिकाऱ्यांना आतापर्यंत कुठलीच कारवाई केलेली नाही.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव मारुती इरणा पडलवार, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. मी साहेबाला पहिले भेटलो तर साहेबांनी काय केलं की पहिल्या वेळेस आयुक्त साहेबाला इथं आयुक्त कार्यालयात भेटलो, त्या मागे उपोषण केलं एक बार, तर त्या साहेबांनी आम्हाला लिहून दिलं त्याच्यावर कारवाई करतो म्हणून आम्हाला पत्र लिहून दिलं.
कोणत्या साहेबाला भेटले?
आमच्याकडे ते पत्र आहे, पण त्याच्यावर काहीच कारवाई झालेली नाही.
या अगोदर कधी बसले होते तुम्ही उपोषण?
किती तारीख आहे ती? गेल्या वर्षी 23 जानेवारीला यात 2025 24ला का 25 मध्ये बसलो होतो. तर त्या साहेबांनी मला उपोषणाला उठून ते तुमची मागण्या मान्य करतो म्हणून आम्हाला ते हे लिहून दिले आयुक्त साहेबांना की कारवाई करतो, पण कुठलीच कारवाई झालेली नाही आतापर्यंत.
त्याची चौकशी सुद्धा करण्यात आलेली नाही.
चौकशी कुठलीच काय झाली नाही आतापर्यंत, मला न्यायच मिळाला नाही साहेब.
मग त्यानंतर तुम्ही आयुक्तांशी काही संपर्क केला नाही का?
आयुक्ताला अर्ज देवलो पण काही त्याचं उत्तर आलेलं नाही. तर त्यासाठी आता मी आमरण उपोषणाला बसलेलो आहे. मला न्यायपर्यंत मी इथं बसणार.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की बोगस लोकांना जे आहे तर त्यांनी मोबदला दिला, परंतु जे तुम्ही हकदार आहेत त्यांना मिळालेलं नाही.
मोबदला दिला, हकदारच्या लोकांना कोणालाही लाभ दिलेला नाही. त्याची चौकशी घरात बसूनच केले. चौकशीला आलो म्हणतात, चौकशी नाही, काहीच नाही.
तरी चौकशी वगैरे कुणी केली, कोण अधिकारी होते?
मंडळाधिकारी, तलाठी या लोकांनी केली घरी बसूनच, पण कधी गावात आले नाहीत, कोणाला विचारलं नाही. माझी पहिली यादी तयार झाली, या यादीमध्ये माझं नाव होतं.
ही यादी शासनाची आहे.
हा, या शासनाच्या यादीत मला पहिलं नाव होतं. नंतर हे सर्व तलाठी, कृषी सहाय्यक, सरपंच, मंडळाधिकारी पैसे खाऊन दुसरी यादी तयार केली.
मग त्या दुसऱ्या यादीमध्ये तुमचं नाव टाकण्यात आलं,
दुसऱ्या यादीमध्ये आमचं नाव काढून टाकलं. आम्हाला 20-20 हजार रुपये मागले. हेक्टरला जर नाव टाकायचं असेल तुम्ही 20,000 रुपये द्या, तुमचं नाव यादीत येईल, नाही तर तुमचं कॅन्सल होईल.
म्हणजे तुम्हाला 20,000 रुपयांची मागणी केली.
मागणी केली, आम्ही देऊ शकलो नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.